शेतकरी बांधवांना आणि कारखान्याच्या अंतर्गत जे जे उद्योग सर्व सुरू होतील ह्या सर्वांना शुभाशीर्वाद देण्याकरता मुद्दा म्हणून उपस्थित असलेले परमपूजनीय वंदनीय महंत श्री रामगिरीजी बाबा, त्याचप्रमाणे आमच्या देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी प्रकाशानंदगिरीजी महाराज आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे सन्माननीय खासदार श्री संदीपनजी भुमरे पाटील साहेब, आमदार श्री रमेश बोरनारे साहेब सर, आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील, त्याचप्रमाणे माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, माजी आमदार अण्णासाहेब माने पाटील, माझे माननीय कुंडलिकरावजी माने पाटील, पेशवे अण्णा गडाख पाटील, शिवाजीदादा हरिश्चंद्र लघाने पाटील, भाऊराव पाटील गायकवाड, इतर सर्व मान्यवर, आज ज्यांच्या हस्ते आपला हा कारखाना सुरू होणार होता, आपल्या महाराष्ट्र राज्याचे पूर्व मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री श्री सन्माननीय शिंदे साहेब, आज ते जरी इथं शरीराने नसले तरी मुंबईत असून मनाने ते इथंच आहेत. त्यांची प्रकृती आता मोठं झाड म्हटलं की वारा लागतच राहते, अनेक कामं खूप धावपळ, काही गोष्टी मनात असूनही होत नाहीत. आज जरी शरीराने ते या ठिकाणी उपस्थित नाहीत पण मनाने आपल्यासोबतच आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून हा कारखाना उभा राहिला, सन्मानाने बोरनारे सर, त्यांना सर म्हटल्याशिवाय आम्हाला लक्ष देत नाही. खरं म्हणजे सामाजिक काम करण्याकरता कधीही मागे न सर म्हणून त्यांना सर म्हणतात. मग रस्ते असतील, बाकीचे काय असतील, सभामंडप असतील, पाणी सगळं सगळं केलं पाहिजे. पाण्याची फार अत्यंत आवश्यकता आहे. आमच्या नगर जिल्ह्याचं नव्हे, आपल्या महाराष्ट्राचं भूषण सन्मानाने अण्णा हजारे यांचं एकच धोरण असते, पाणी अडवा पाणी जिरवा. जरी शरीर आता शिथिल झालं तरी मनाने ते अजूनही समाजकार्याकरता तरणेच आहेत. आम्ही त्यांच्या विरुद्ध कार्यक्रम करतो. पाणी अडवा आणि पाणी जिरवा म्हणण्यापेक्षा चांगले कामं अडवा आणि काम करणाराची जिरवा.
त्याच्यामुळे आपला गावचा विकास होत नाही, तालुक्याचा होत नाही, जिल्ह्याचा होत नाही. हे सगळे विकास झाले की आपोआप प्रांताचा, देशाचा होत असतो. ज्याच्या हाती सूत्र आहे त्याला आपण थोडंसं पाठबळ देत राहिलं की आपलं काम होत राहते. म्हणून पाण्याचं, रस्त्याचं, इतर काही समाजाच्या करता लागत असेल ते सन्मानाने बोलणारे सर हे काम करतात. आणि ह्या जागेकरता या कारखान्याची परवानगी ज्यांनी आपल्याला मिळवून दिलेली आहे ते सन्मानाने झांबरे साहेब, जांभड साहेब, आता इथं काय कुठं आहेत काय जांभड साहेबांनी खरं म्हणजे आमचे गावठी शब्द वापरतो, जरा माफ करा, जांभळून जांभळून शिंदे साहेबांना नेमलं इथं, पण शोधून शोधून, आणि त्यांनी जी परवानगी घेतली होती ते आमच्या शिंदे पाटलाला देऊन टाकली. त्यांनी आतापर्यंत कसं कसं काम केलं हे 1999 पासूनचा इतिहास आपण ऐकला. सर्व मित्रपरिवाराने, आमदार साहेबांनी सगळं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांचं जरी वैयक्तिक कारखाने आपला पंचगंगा शेड असला तरी तो समाजाकरता आहे. आणि त्यांनी मगाशी सांगितलं की अजून एकही तक्रार नाही बी खराब आहे म्हणून. अशा विना तक्रार काम करत करत ह्या सहकारी क्षेत्रामध्ये आले. आपलं महालगाव, वैजापूर तालुका, गंगापूर, खरं म्हणजे ही सहकाराची गंगा यांनी मोठा प्रयत्न करून इथं आणलेली आहे. यामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला आपल्या नेते मंडळींनी, त्या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आम्ही देवाची पूजा करायचं सांगू, आरती ओवाळायचं सांगू, व्रतवैकल्य सांगू, ते सुद्धा एक सामाजिक आणि आपल्या आत्मउन्नतीकरता एक फार गरजेचंच काम असते व्रतवैकल्य. पण त्याचबरोबर आपल्याला अगोदर व्यवस्थेकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. व्यवस्था आणि अवस्था, व्यवस्थेचे काम आपले नेते मंडळी करतात. आमदारच्या माध्यमातून, खासदारच्या माध्यमातून, मंत्री महोदय जे जे काही जबाबदारी घेत असतील त्या जबाबदारीतून बाह्य व्यवस्था, रस्ते, पाणी, लाईट सगळं ते करतात. आणि दुसरी एक अवस्था पाहिजे. आपण व्यवस्था अवश्य करा, पण अवस्था बिघडायला नको. सुधारणा खूप करायची आहे, पण जर माणसं बिघडत असतील तर ते सुधारणा कुठेतरी आपल्याला एकांगी प्राप्त झालेली दिसते. म्हणून आमच्या सर्व संत महंतांचे, सर्व गुरुजनांचे आशीर्वाद, हे त्यांना दोन नाव आहेत. आम्ही नेहमी करता त्यांना ससे साहेब म्हणतो.
कारण जेऊर आणि खुपटी, परंतु खुपटीचं जे नाव आहे शिंदे, शिंदे काका म्हटलं की सगळ्यांच्या लक्षात येते. त्यांचे पिताश्री इथं आहेत, बंधू आहेत, सर्वच घरातली मंडळी, त्यांच्या कुटुंबातली मंडळी, त्या सर्वांना आम्ही धन्यवाद देत. खूप चांगल्या प्रकारचं आपण काम केलेलं आहे. 10 प्रकारचं या ठिकाणी वेगळे वेगळे सगळे निर्मिती होणार, 10 प्रकारची निर्मिती होणार आहे. आणि आम्हाला आणखी सगळ्यात महत्त्वाचं गोड वाटलं ते त्यांनी सांगितलं आम्ही आपल्या शेतकरी बांधवाला की तुम्ही कुठेही वजन करून आणा, आमची काही तक्रार नाही. मला वाटते महाराष्ट्रात पहिल्यांदाच काय कोणास ठाऊक. तर हे ठीक आहे, वजन करून आणा, पण आपले वजन कारखान्यावर राहील असं करा. सहकारी कामात आपलं वजन राहिलं पाहिजे. एकाने एकाला सहकार्य करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तेव्हा या कारखान्याच्या आम्ही आल्या आल्या पाहून राहिलो, हे कारखान्यात आलं की वेगळंच काही वातावरण वाटतं. कारखान्याची निर्मिती, त्याची सर्व उभारणी, साध्या इथे हे गाड्या उभ्या आहेत ह्यासुद्धा वेगळ्याच दिसतात. हे सगळं जे केलेलं आहे याला कार्यकुशलता म्हणतात. आणि हे माणसाचं लक्षण आहे, शास्त्राने सांगितलं, उद्योगम पुरुष लक्षणम. चांगल्या प्रकारचा उद्योग की जो आपल्या हिताचा नाही, केवळ आपणासह समाजाच्या आणि समाजासह राष्ट्राच्या हिताचा जो उद्योग आहे तो उद्योग चांगल्या माणसाच्या हातून घडत राहावा, हेच ईश्वराचे याच्याकरता आपल्याला आशीर्वाद मागायचे आहेत. छत्रपती शिवरायांचा कृपाआशीर्वाद घेऊन, सर्व देशभक्तांचे कृपाआशीर्वाद घेऊन, देवदेवतेचे कृपाआशीर्वाद घेऊन शिंदे साहेबांनी खूप आपलं काम केलं. पिताश्रीचा आशीर्वाद आहे आणि शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे. आता सर्व बोलणारे सर आधी करून सर्व नेते मंडळी बसलेले आहेत, यांना आपल्या गरजा माहिती असतात. त्या गरजा कशा पूर्ण करायच्या याच्यासुद्धा साधनाचा ते विचार करतात. काही सत्तेच्या माध्यमातून, काही संघटनेच्या माध्यमातून आणि काही सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्यातून सर्वां मिळून हे विकासाची गंगा वाहवण्याचं काम जे करतात ते आपले सर्व नेते मंडळी असतात आणि उद्योगपती असतात. म्हणून या उद्योगाच्या निमित्ताने शिंदे परिवाराला आम्ही धन्यवाद देतो आणि उपस्थित संत या सर्व संतांच्या वतीने त्यांना शुभाशीर्वादही देत. असे चांगले कामं देशहिताचे, समाजहिताचे त्यांच्याकडून सदैव घडत राहावे ही छत्रपतींच्या चरणी, सर्व देवदेवतेच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो. सर्व नेते मंडळींना नमस्कार, आपल्या सर्वांना नमस्कार, सर्व माता भगिनींना नमस्कार करून शब्दास विराम देतो. सर्वेत्र सुखी न संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखम आपनुयात.